एकदा भांडी घासली ना मी परत तुम्हाला जेवाय वाढणार नाही.
वैताग आला वांगे खाऊ नको ना, आता किती खाऊ, येड लागले की.
ओ जेवाय चला ना.
हो येतो ना, थांब.
ओ भाऊजी जेवाय चला ना.
काय केलं जेवायला?
वांग्याची भाजी.
वांग्याची भूक नाही हो मला, तुमचं तुम्हीच खावा. वैताग आला वांगे खाऊ नको ना, आता किती खाऊ, येड लागले की.
राघव चल जेवायला, पटकन जेवायला चला सगळ्यांनी. सगळ्यांना बोलू बोलू माझं थोबाड दुखायला लागले. पटकन चला जेवायला.
आई, मी नाही वांग खाणार, मला दुसरी भाजी कर.
केशव बस झालं ती टीव्ही बघायची, चल जेवायला. अहो नुसतं ती डोळा फोडू फोडू टीव्ही बघतोय, जेवायला चल. दिवसभर उदाळ्या मारित आहे. ए राधा, राधा, ए उठ जेवायला. ए राधा, शिव चल जेवायला.
मी भात खाल्लाय, मला नाही जेवायचं.
अश्विनी जेवाय चल.
हो आले, घ्या तोपर्यंत जेवायला.
किती जेवाय चल.
मला नाही जेवायचं.
चल ना जेवाय.
मला नाही जेवायचं, भूक नाही मला, राहू दे.
काय खादाडलं होतं दिवसभर?
मॅगी.
शेलकं बरं खायला लागतं तेवढं, भाकर कालवणच जात नाही तुम्हाला.
मला आवडतं.
तुम्हाला सगळ्यांना जेवायला यायचं नाही ना, माझी मीच जेवते. 50 वेळा तुम्हाला जेवायला चला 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 किती वेळा म्हणायला लागतं. अक्षरशः माझं थोबाड दुखतं 9 जणांना बोलून. माझी मीच जेवते आता, बसा निकडं. यायचं असेल तर या, नाही तर नका. एकदा भांडी घासली ना मी परत तुम्हाला जेवाय वाढणार नाही सगळं उचलल्यानंतर. मी अजिबात, तुम्ही किती वेळा पण जेवाय मागा, मी तुम्हाला देणारच नाही. बसा तिकडं, बघा टीव्ही बघा, कोणाला खायचंय कोणी खा, ज्याला नाही खायचं त्याने नका खाऊ.